नमस्कार मैत्रिणींनो, Pallavi Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वरईचा भात आणि आमटी. उपवासाच्या दिवसात झटपट होणारा पदार्थ म्हणजे वरईचा भात आणि आमटी, पचायलाही हलका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक कप वरई घेतलेली आहे. वरई आधी निवडून घेतली होती. पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन तीन वेळेस पाणी घालून वरई स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकाल. सर्व पाणी काढून एका चाळणीमध्ये राहिलेलं पाणी नितळण्यासाठी वरई साईडला ठेवून द्यायची आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. तूप व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या घालून मिरच्या तुपामध्ये परतून घेणार आहोत. एक चमचा शेंगदाणे घालून तेही तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली वरई छान दिसेल आणि त्याचा टेस्टही छान लागेल. एक कप वरई घेतली होती तर दोन कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे वरईच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. मी सव्वा दोन कप पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चवीपुरतं मीठ घालून झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण वरई घालून घेणार आहोत. इथे वरई व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता वरईमध्ये मीठ वगैरे कमी जास्त आहे की नाही ते तुम्ही ऍड करून घालू शकता. वरई आपली मध्यम अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर हलकीशी पातळ हवी असेल तर तुम्ही वरई ह्या स्टेजला बंद करू शकता. मी पूर्ण वरईचा भात शिजवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, चार मिरच्या घेतलेल्या आहे. आधी थोडंसं फिरवून त्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पेस्ट तयार झालेली आहे.
साईडला आपण वरई शिजण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण ती चेक करूया.
तुम्ही बघू शकता आपली वरई तयार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की चिकट झालेली आहे, पण तसं नाहीये. वरई गरम असल्यामुळे ती चिकटच वाटते. थोडी थंड झाली की तिचा भात असा मोकळा होतो. झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे आणि तयार केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. अर्ध ग्लास पाणी घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही पातळ घट्ट करू शकता. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मिक्स करून थोडीशी साखर घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या आमटीला खूप छान अशी टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता आमटीला उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपली आमटी ही तयार आहे. वरईचा भात आणि आमटी तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर पल्लवी किचनला नक्की फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. Thanks for watching.